मित्रांनो, मी आलेलो आहे उसाटणे गावामध्ये. तुम्हाला तर माहिती आहे, महाराष्ट्रातील एक नंबरचा हरिनाम सप्ताह म्हणजेच आपला श्री मलंगगड हरिनाम महोत्सव, जो आता आयोजित केलेला आहे आपल्या मलंगगडाच्या पायथ्याशी, जो पायथ्याशी आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, 2 जानेवारीपासून हा स्टार्ट झाला आहे. आजची तारीख आहे 5 जानेवारी. तर मी तिसऱ्या दिवसामध्ये आलेलो आहे. या अखंड हरिनाम सप्त्याचा टूर तुम्हाला देणार आहे मी. कुठं काय काय बनवलेले आहेत ते आयोजकही, ते सर्व काही बघूया आपण. आणि मित्रांनो, माझ्याकडून जर कुठल्या शब्दाची जर उच्चारण्यामध्ये चुकी झाली तर क्षमा असावी, कारण मला जास्त याचा काही अनुभव नाही. पण विठ्ठलाच्या नामामध्ये गजर होऊन सर्व भाविक भक्त रात्री खूप साऱ्या संख्येने इथे कीर्तनासाठी येतात. तर त्याचाच हा पूर्ण आजचा देखावा आहे, आजचा कोणाचं कीर्तन आहे बघूया आपण. तर चला, मी तुम्हाला आता टूर देतो, कसं काय असणार आहे तो आज रात्रीचा, आजचा नियोजन, आजच्या दिवसाचं नियोजन काय असणार आहे तो बघूया आपण. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे आज दिवसाभराचा यो पुढचा आढावा मी तुम्हाला दाखवतो पुढच्या पुढे. आणि रात्री इथं खूप संख्येने, लोकसंख्येने भाविक भक्त आपल्या विठू नामाच्या चरणी नामस्मरण करण्यासाठी येत असतात. त्याच्याचसाठी ह्या ही जागा बनवलेली आहे. अजून पुढे बघूया आपण काय काय आहे ते. आणि इकडे या साईडला आहे संपूर्ण वेलापत्रक, तिथं दररोजचा कार्यक्रम काय असणार आहे त्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, मंगळवारी 2 जानेवारीला ह्या सप्ताहाची सुरुवात झाली. तर पहिल्या दिवशी आपले हरिभक्त पारायण श्री संजय नाना धोंगडे देवला यांचा कीर्तन होता. दुसऱ्या दिवशी 3 तारखेला हरिभक्त पारायण श्री निवृत्ती महाराज देशमुख इंदोरी यांचा कीर्तन होता. आणि गुरुवार 4 तारखेला वारकरी संप्रदाय भूषण श्री हरिभक्त पारायण बालू महाराज गिरगावकर परभणी यांचा कीर्तन झाला रात्री. आणि आजचं कीर्तन कोणाचं असणार आहे तो तुम्ही बघू शकता, श्री संत श्रीनाथ रायांचे वंशज हरिभक्त पारायण श्री योगीराज महाराज गोस्वामी पैठण, आज यांचं कीर्तन आहे. आणि 6 तारखेला उद्या हरिभक्त पारायण श्री जगन्नाथ महाराज पाटील शहापूर यांचं कीर्तन असणार आहे. आणि 7 तारखेला रविवारी हरिभक्त पारायण श्री महादेव महाराज राऊत बीड यांचं कीर्तन असणार आहे. आणि सोमवारी 8 तारखेला हरिभक्त पारायण वेदांतचारी हरिभक्त पारायण श्री अमृताश्रम स्वामी महाराज बीड यांचं कीर्तन असणार आहे. आणि सायंकाळी 6:30 वाजता शास्त्रविधी दीपांचा दीप महोत्सव मंगळवारी दिनांक 9 जानेवारी 2024 सकाळी 10 ते 12 काल्याचं कीर्तन असणार आहे. आणि काल्याच्या कीर्तनाला बघा तुम्ही, महाराज कोण आहेत, महंत हरिभक्त पारायण श्री भास्करगिरी महाराज, श्री क्षेत्र देवगड यांचा कीर्तन असणार आहे, काल्याचं कीर्तन. सर्वात आधी तुम्हाला आतमध्ये आल्या आल्या तुम्ही संत श्री ज्ञानेश्वर महाराज प्रवेशद्वार बघाल आणि त्याच्यानंतर इथं तुम्ही बघू शकता आपल्या श्री मलंगगड हरिनाम महोत्सव याचा सुंदर असा देखावा दाखवलेला आहे. आचार्य प्रल्हाद महाराज शास्त्री, हरिभक्त पारायण श्री विश्वनाथ महाराज वारिंगे, हरिभक्त पारायण श्री विष्णुदादा मंगरुलकर, हरिभक्त पारायण श्री चेतन महाराज म्हात्रे यांच्या नियोजनाखाली दाखवलेलं सर्व काही सेवा आहे. आणि संपूर्ण मलंगगड परिसरातील लोकच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील लोक इथे येतात. त्याच्यातच तुम्ही बघू शकता आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय श्री डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार कल्याण लोकसभा, हे सर्वांचा यामध्ये पूर्ण सहभाग आहे. आणि भरपूर सारे जे मोठे मोठे कार्यकर्ते आहेत त्यांचा सहभाग आहे याच्यामध्ये. आणि इकडे या दुसऱ्या साईडला तुम्ही बघू शकता संत श्री तुकाराम महाराज प्रवेशद्वार, याच्यातून आपण रात्री जाताना कीर्तनाला हे दोन द्वार आहेत आतमध्ये जाण्यासाठी. आणि आतमध्ये भाविक भक्तांची गर्दी तर उमटतेच रात्रीच्या वेळेला. आणि इथं या ज्या आतमध्ये काय काय आहे ते बघूया. चला आत जाऊया. आणि तुम्ही बघू शकता आत अखंड हरिनाम सप्त्याचा हा पूर्ण हॉल आहे. याच्यामध्ये संपूर्ण भाविक भक्त रात्रीचे बसतात. भाविकांसाठी भरपूर बसण्याची व्यवस्था आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लोक बसतील इथं. एवढ्या लोकांची संख्या साठी बसण्यासाठी उपलब्ध जागा केलेली आहे. आणि आता तुम्ही बघू शकता समोरच इथं भजन चालू आहे. आणि इकडे या साईडला काय आहे ते मग तर इकडे या साईडला एक स्क्रीन आहे, जेणेकरता तिकडे त्या मध्य भागामध्ये जर कोणाला जागा नाही झाली बसण्यासाठी तर त्यांच्यासाठी इकडे या साईडला जागा उपलब्ध केलेली आहे. भरपूर मोठ्या संख्येने मोठा हाल बनवलेला आहे हो. आणि बघू शकता तुम्ही LED स्क्रीनवर आता कीर्तन चालू, भजन चालू आहे.
आणि तुम्ही जो हॉल आहे त्या हॉलच्या उजव्या साईडला, डाव्या साईडला आले की बघू शकता इथं चप्पल स्टँड आहे. भरपूर मोठ्या संख्येने मोठा स्टँड आहे इथं. आतमध्ये जाऊन बघूया आपण. तर इकडे बघा किती मोठा स्टँड आहे. याच्यामध्ये आपण जे भाविक भक्त येतात कीर्तनासाठी रात्री, त्यांच्या चपला सुद्धा ठेवण्यासाठी इथं जागा आहे व्यवस्थित म्हणजे. तर अजून इकडे या साईडला बघा रुग्णवाहिका किती उभ्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6 रुग्णवाहिका, 5 3 रुग्णवाहिका उभ्या आहेत आणि 2 ते याच्या गाड्या आहेत महाराष्ट्र शासनाच्या. आणि या पण रुग्णवाहिका आहेत, 4 ते 5 6 रुग्णवाहिका आहेत इथं. इकडे या साईडला बघू शकता शौचालय आहे. इकडे पुरुषांसाठी आहे, इकडे महिलांसाठी आहे, जेणेकरता कोणालाही कुठल्या प्रकारचा त्रास नाही होणार अशी सुविधा केलेली आहे. आणि इथं या आवारात काय कसलं काही केंद्र आहे ते माहिती नाही मला, पण इथं आयुर्वेदिक औषधांचं एक केंद्र आहे. आणि इकडे या साईडला एक पंचगव्य केंद्र आहे. आणि इकडे समोरच बघू शकता तुम्ही, याच्या हॉलच्या समोरच इकडे या साईडला पोलीस निरीक्षण कक्ष सुद्धा आहे, जेणेकरता कुठल्या प्रकारचा जर काही झाला तर पोलीस सुद्धा असणार तिथं. आणि इकडे या साईडला त्याच्या साईडलाच राईटला वैद्यकीय कक्ष आहे, म्हणजे डॉक्टरची सेवा उपलब्ध असणार आहे 24 तास. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता डॉक्टर पण आहेत उपलब्ध तिथे. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन तर्फे येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी 24 तास मोफत आरोग्य सेवा, 24 तास रुग्णवाहिका सेवा. तर त्याचाच हा इथं कक्ष आहे, वैद्यकीय कक्ष. तर त्याच्यामध्ये पण माणसं आहेत आता सध्या. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता संपूर्ण माहिती दिलेली आहे. श्री मलंगगड हरिनाम महोत्सव राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताह निमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर सुद्धा, ठिकाण उसटणे नारायण फाटा, तलोजा MIDC road, Ambernath, जिल्हा ठाणे. आणि तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष मिळवावा ही सुद्धा योजना आहे इथं. इकडे या साईडला बघू शकता श्रीकांत शिंदे फाउंडेशन मार्फत झालेली वैद्यकीय मदत सेवा बघू शकता. इथं शाळेची सुद्धा लोक मुलं आणल्यात, कारण जेणेकरता आपल्या वारकरी संप्रदायामध्ये अजून भर व्हावा. चैनू दादा पण आहेत आणि नेवाली गावची शाळेची मुलं आहेत. दोन्ही साईडला तुम्ही बघू शकता, या साईडला, या साईडला. इकडे या साईडला प्रसाद कक्ष आहे, जिथं प्रसाद दिला जातो. आणि हा आहे मेन गेट. चला समोरून बघूया.
हे आपले बाबा गुरुवारी आपले कारेकर बाबा, आम्हाला खूप आशा होते का एका तरी कार्यक्रम आपले कारेकर बाबांचा व्हावा.
प्रवेशद्वार तुम्ही बघू शकता, श्री मलंगर मच्छिंद्रनाथ प्रवेशद्वार, मच्छिंद्रनाथ प्रवेशद्वार तुम्ही बघू शकता. समोर आपल्या विठ्ठलाचा हरिनामाचा गजर करताना वारकऱ्यांची जी भूमिका दाखवलेली आहे खूप सुंदर दाखवलेली आहे.
खरोखरच भाग्य आलं तुला संत दर्शनाचा आनंद जन्मीचा शिले गेला तसा खरोखरच बाबा आले आणि लगेचच काही या बदला भजन सुरू केला.
आणि जे आपली मंदिरं आहेत छोटी छोटी ती सुद्धा दाखवली आहेत. समोर आपल्या सर्वांचा महाराष्ट्राचा आराध्य दैवत म्हणजे आपले विठू माऊली याची एक चांगली प्रतिमा दाखवलेली आहे. आणि इकडे बघू शकता या साईडला पण, इकडे या साईडला भोजनावल कक्ष आहे. तर बघूया धान्य भंडार पण आहे तिकडे, त्या साईडला जाऊन बघू आपण. आणि मित्रांनो हा आहे भोजनालय कक्ष. तर बघू शकता किती मोठा भोजनालय कक्ष आहे, जिथं जेवणाकरता कमीत कमी 5 ते 6 हजार लोक एकत्रित जेवू शकतात. भरपूर मोठ्या संख्येने हा भोजनालय कक्ष आहे. आणि तिकडे भोजन पण चालू आहे, तो आपण बघूया कसं काय आहे तो. इकडे समोर भोजनालय कक्षेमध्ये महिलावर आपले महिला मंडळी भोजन वाढताना तुम्ही बघू शकता. प्रत्येक जण आपापल्या काही ना काही काही ना काही मदत करत असतात आपल्या आपल्या स्वरूपात. आणि इकडे या साईडला बघू शकता तुम्ही आपल्या पांडुरंगाचे सर्व भक्त जेवण करताना. शाळेची मुलं सुद्धा आल्यात. आता बघूया किती संख्येने लोक येतात. बघा इथे पूर्ण दिवसभर लोक येतात. बघा दुपारची जेवणाची वेळ झालेली आहे आणि भाविक भक्त आता जेवणासाठी आले. तिथं सर्व जे हरिनामाच्या गजरामध्ये पूर्ण रात्रंदिवस मेहनत घेतात ती सुद्धा लोक इथं आहेत. आणि या साईडला बघू शकता तुम्ही सर्व जेवतात, जेवणाची वेळ आहे. आणि हायस्कूलची मुलं सुद्धा आलेत आता जेवणाला, इथे बघू शकता. चांगली अशी शिस्त पद्धत तुम्ही बघू शकता या.
मी नाही बाबा कोणाला पण सांगतोय.
चांगली एक शिस्त पद्धत बघायला भेटतो आपल्याला या सप्त्यामध्ये. छोटी छोटी मुलं आता जेवण करतात इथं, शाळेची हायस्कूलची मुलं आल्यात. तर मित्रांनो, 24 तास इथं जेवणाची व्यवस्था केलेली आहे आपल्या जी पण कमिटी आहे त्या कमिटीद्वारे. आणि जेवण करून बघा आपले आपापली ताटं घेऊन जायची, जिथं ताटं धुण्यासाठी लोकं ठेवल्यात ती पण बघूया आपण. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता जे आपापली जेवणाची ताटं आहेत, आपण जेवण केल्यानंतर आपण स्वतः धुवायचे आहेत. त्याच्याने एक चांगली शिस्त पद्धत लागून जातो. इकडे हात धुण्याची व्यवस्था केलेली आहे, हात धुण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं समोर आपल्या महिला वर्ग ताटं साफ करताना भरपूर साऱ्या महिला इथं आहेत, जेणेकरता आपल्या भक्तीमध्ये जो सप्ताह चाललेला आहे सप्त्यामध्ये सर्वांची हातबोट लागणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये ज्या महिला सुद्धा आपल्या कामगिरीचा चांगला एक उल्लेख दाखवण्यात. तर आपल्या समोर आहे तिथं मित्रांनो काही भाविक भक्त आलेले इथं या सप्त्याचा आनंद घ्यायला. काय सांगाल, आज या इतका मोठा आपल्या महाराष्ट्रामधला नंबर 1 सप्ताह दिसतोय, आपल्या ठाणे रायगडमधला नंबर 1 सप्ताह, आणि तुम्ही आजच आलेत का दररोज येतात?
नाही, आम्ही रोजच येतोय. ठाणे मलंगगड मुक्तीसाठी हा राज्यस्तरीय सप्ताह आयोजित केलेला आहे. तर आपल्या मलंगगडाची मुक्ती व्हावी ही आपल्या ठाणे, रायगड आणि संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे आणि ती मुक्ती झालीच पाहिजे. जसा दिघे साहेबांनी विडा उचलला होता तसेच आपले राज्याचे मुख्यमंत्री यांनी हा विडा उचललेला आहे आणि ते मलंगगड मुक्ती हा होणारच आणि मच्छिंद्रनाथाचं स्थान आहे हे सिद्ध होईल. आणि पासून सप्ताहाला सुरुवात झालेली आहे. मलंगगडच्या पायथ्यापासून दिंडी सोहळा निघाला. रस्त्याच्या मध्ये रिंगण झालं. रिंगणात मुख्यमंत्री साहेब होते, अति खासदार श्रीकांत शिंदे साहेब होते, भाजपा आमदार गणपत गायकवाड होते, किसन कथोरे साहेब होते. असे आनंदाने उत्साह पार पडत आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की इथे भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने येतात, मोठ्या संख्येने येतात आणि हा कार्यक्रम आपला सुखरूप आणि व्यवस्थित होईल अशी मी आशा बाळगतो आणि आपल्या मलंगगडला मुक्ती मिळेल.
आणि
जय श्रीराम.
दादा इथं येणाऱ्या लोकांची कमीत कमी संख्या किती असते रात्री कीर्तनाला?
पहिल्या दिवशी मला वाटतं जवळजवळ 50-60 हजार लोक होती इंदोरकरी महाराजांच्या कीर्तनाला. रात्री खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती आणि कीर्तन झाल्याच्या नंतर महाप्रसाद अगदी व्यवस्थित मिळतोय आणि याचा लाभ सगळे भक्त घेतात.
आणि दररोज आपण बघतो 24 तास जेवणाची व्यवस्था आहे आणि किती लोक तरी अशा म्हणजे याच्यामध्ये जेवण करत असतील, संख्येने लोक कितीला संख्येने लोक जेवण करतात
हां, किमान 25 ते 30 हजार लोक इथे महाप्रसादाचा लाभ घेतात एका दिवसामध्ये.
एक दिवसामध्ये? बरोबर आहे. काय सांगाल याच्याबद्दल, आज आपल्या परिसरामध्ये महाराष्ट्राचा एक नंबर असा अखंड हरिनाम आणि मलंगगडाची मुक्ती याच्यामध्ये एक उद्देश असणार आहे, तर काय सांगाल तुम्ही याबद्दल?
या ठिकाणी आपला राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताह जो आयोजित केलेला आहे, खरोखरच हा एक आपल्यासाठी एक अभिमानास्पद गोष्ट आहे. विशेष करून श्री मलंगगड जो आहे, त्या श्री मलंगगडाचा औचित्य साधून हा जो सप्ताह आयोजित केलेला आहे, या ठिकाणी लाखो भाविक उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे स्त्री, पुरुष, बालवर्ग देखील उपस्थित आहे आणि बहुतांश लोकांच्या मनावर श्री मलंगगड, त्याचप्रमाणे आपला हरिनाम सप्ताहाचा जो प्रभाव जो आहे चांगल्या प्रकारे पडेल आणि लोकांना एक सुसावी असे कीर्तनाच्या माध्यमातून लोकजागृती देखील होण्यास कारणीभूत ठरत आहे.
आणि याच्यामध्ये आपल्या शाळेची मुलं सुद्धा आहेत, तर त्यांच्यावर कसा प्रभाव होताना बघतात?
आता शाळेची मुलं ही आमचीच मुलं आहेत आणि विशेष करून आता शाळेच्या संदर्भात मी या ठिकाणी तुम्हाला पॉझिटिव्ह सांगावं लागेल तर या ठिकाणी लहान जो बालकवर्ग जो आहे, मुली वगैरे आहेत, यांच्यावर देखील चांगल्या प्रकारे परिणाम होऊ शकतो, कारण ह्या ठिकाणी नवीन जी पिढी जी घडणार आहे त्यांच्यावर चांगला प्रभाव नक्कीच होणार आहे.
कुठं ना कुठं आपल्या महाराष्ट्राचा वारसा जपला जाईल याच्या पुढे सुद्धा.
नक्कीच नक्कीच आपला जो महाराष्ट्राचा वारसा जो आहे हा नक्कीच जपला जाईल आणि जपावा ही आमची इच्छाच आहे.
तुम्ही काय सांगाल याविषयी?
नमस्कार. आज या ठिकाणी आपल्या उसाटणे, आमच्या गुरुकृपा उसाटणे शाळेच्या पटांगणात राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. 2 जानेवारी ते 9 जानेवारी. अतिशय नावाजलेले कीर्तनकार मुलांसाठी व्याख्याते या ठिकाणी आहेत आणि खरोखर आज मुलांना संस्काराची आवश्यकता आहे. आणि श्री मलंगगड मुक्ती हा जो कार्यक्रम आहे हा बऱ्याच दिवसापासून लोकांच्या मनामध्ये श्री मलंगगड मुक्ती व्हावी हा हेतू आहे आणि या सप्त्याच्या माध्यमातून तर खरोखरच ते पूर्तीत जाईल. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे बोलले की मी ती मुक्ती केल्याशिवाय राहणार नाही, स्वस्थ बसणार नाही आणि ती त्यांची घोषणा लवकर पूर्ण व्हावी सर्व भाविकांची इच्छा आहे आणि आमच्याही त्यांच्या सर्व सदिच्छा आहेत. धन्यवाद.
तुम्ही काय बोलाल आपल्या मलंगगडाच्या मुक्तीविषयी?
नमस्कार. या ठिकाणी मलंगगड मुक्ती होणं हे तसं गरजेचंच आहे आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हे जे आयोजन केलं गेलं, या आयोजनाच्या माध्यमातून आमच्या भावी जी पिढी आहे, या भावी पिढीला आमची सांस्कृतिक जी विचारधारा आहे, या सांस्कृतिक विचारधारेचं ज्ञान प्राप्त होईल. त्याच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये जनजागृती होईल आणि जनजागृतीमधून एक नवीन विचारधारा घेऊन त्यासाठी समाज प्रयत्नशील होईल, हे निश्चितच याच्यामधून घडू शकतं असं मला वाटतं.
आणि भोजनाची कशी काय व्यवस्था केली जाते ते या कक्षामध्ये ती बघूया. किती प्रमाणात जेवण बनतं दररोज दिवसामध्ये ते बघूया. आता इथं पण समोर जेवण बनायचं चालू आहे. इकडे काही महिला वर्ग आहेत, त्या भाज्या कटिंग करायचं काम चालू आहे. इकडे बघा समोर तुम्हाला याच्यावरूनच अंदाज येईल इथं किती प्रमाणात जेवण दिवसभरात बनतोय. तर समोर तुमच्या आधी सर्व मिठाच्या गोणी, याच्यामध्ये सर्व मीठ आहे. हा पण जाडा मीठ आहे आणि हा सर्व मीठ आहे बघा, टाटा नमक आहे. इकडे या साईडला सर्व साहित्य आहे जेवणाचं.
आणि इकडं बघा, ही आहे टोपा. एका लाईनीमध्ये तुम्ही बघू शकता किती टोपा आहेत, किती प्रमाणात जेवण बनत आहे तो तुम्ही आता इथं याच्यावर अंदाज लावू शकता. प्रत्येक चुल्यावर जेवणाचा टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये जेवणाची या बनत आहे, प्रोसेसिंग चालू आहे. इकडे या साईडला बघा, इथं भात बनवले. इथं गाजर हलवा बनतोय.
त्यांचा आपला आपला
.